देशभरात हीटवेव्ह, उष्णतेची लाट आलेली आहे आणि हैदराबादमध्ये IT इंडस्ट्रीसाठी 400 एकर जंगल तोडलं जात आहे. आपल्या कोकणामध्ये या वेंगुर्ला तालुक्यामध्ये 8 गावांमध्ये आयर्न ओर मायनिंग येणार आहे. संपूर्ण जल जंगल जमीन ओरबाडून घेऊन जाणार आहेत. लोक म्हणतात निसर्ग वाचवण्यासाठी आपण काय करायला पाहिजे. मला असं वाटतं निसर्ग नाही, आता माणसांना वाचवण्याची वेळ आलेली आहे. कारण 450 कोटी वर्षांपूर्वी पृथ्वीची निर्मिती झाली तेव्हाही निसर्ग होताच, पण माणसानं गेल्या 200 वर्षांमध्ये जे इंडस्ट्रियलायझेशन वाढवलं आहे, माणसांनी हव्यासासाठी, स्वतःच्या लक्झरीसाठी, स्वतःच्या आजच्या लाईफस्टाईलसाठी जो निसर्ग संपवत चाललेला आहे, ते निसर्गाचं शोषण जर थांबलं नाही तर हळूहळू क्लायमेट चेंज होऊन पृथ्वीचं तापमान वाढत जाईल आणि आपल्या या पृथ्वीवरती माणसाचं अस्तित्वच नष्ट होण्याच्या मार्गावरती येणार आहे. पण या जगात अशी काही माणसं आहेत जे निसर्गाशी एकरूप होऊन राहतात आणि त्यांच्या जगण्यातून निसर्ग कसा जपावा, कसा वाचवावा हे ते सांगत असतात. मित्रांनो, नुकताच मी कर्नाटकातल्या उडुपी जिल्ह्यातल्या एका छोट्याशा गावात एका फार मोठ्या अवलिया माणसाला भेटायला गेलो होतो, जो स्वतःच्या साध्या जगण्यातून निसर्ग वाचवतोय आणि अनेकांना निसर्गात जगण्याची, सस्टेनेबल लिव्हिंगची प्रेरणा देतोय, ज्यांच्या जगण्याचा कार्बन फुटप्रिंट 0 आहे आणि आनंद मात्र 100%. अशा श्रीकुमारजींची जगण्याची एक अनोखी गोष्ट तुम्ही आज माझ्यासोबत अनुभवा.
हमारा गाँव कौन सा?
हा?
गाँव कौन सा?
सावंतवाडी, कोंकण, गोवा के बाजू में. हे आहेत श्रीकुमारजी. उडुपीजवळ SANGATYA community लिव्हिंगचा प्रयोग ते करतायत. समाजाला सोबत घेऊन शाश्वत जगण्याचे प्रयोग इथे मला बघायला मिळाले. इंडस्ट्रियलायझेशनने विकत जगायला शिकवलेली लाईफस्टाईल आणि इंजिनियरची नोकरी सोडून आपल्या जगण्यातूनच निसर्ग जपण्याची प्रेरणा देणारा एक राखणदार.
SANGATYA commune कडून शिकण्यासारख्या ज्या गोष्टी मला वाटतात त्या म्हणजे जीवनशैली. म्हणजे आपल्या पुढ्यातला जो आताचा प्रश्न आहे, पर्यावरणाचा प्रश्न, जो इतका टोकाचा झालेला आहे की ज्याच्यावरती आम्ही उपाय शोधतो आहोत. आणि जे उपाय मला दिसत होते, ज्याच्यामध्ये वरवरचे सांगितलं जात होतं की आपण झाडे लावा, झाडे जगवा, पर्यावरणासाठी म्हणून एक जागृती, पण ह्या उपायांना जोपर्यंत आपण ड्रास्टिक किंवा काय म्हणता येईल, गंभीरपणे घेत नाही आहोत आणि गंभीर उपाय त्याच्याकडे बघत नाही आहोत, तोपर्यंत हे होणं शक्य नाही.
आम्हीही SANGATYA कम्युनिटीचा भाग बनलो. इथे तुम्ही कुटुंबासारखं जगायचं. सकाळीच विहिरीतून दिवसभरासाठी लागणारं जेवणासाठी पिण्यासाठी ताजं पाणी काढून घ्यायचं.
असा उचलायचा.
आता ह्या राज फोटो घे, फोटो घ्या. ही ऑर्गॅनिक रताळी नैसर्गिक कंटेंटमधून तयार झालेली. हे लायलेली रताळी.
म्हणजे स्वतः.
मग स्वयंपाकाची तयारी. इथे गॅस नाही, चुलीवर जेवण बनतं.
आता कसं या तू काम काय
आम्ही आज फणसाची भाजी करणार होतो.
म्हणून आता आम्ही उपभोग घेणार. तर हे आर्ग्युमेंट माझ्या खापरपणाने भोगलं म्हणून मला काय उपयोग त्याचा?
यांचे मोठे मोठे आता का झाला मरे कोयतं घेऊन वर चढलो कोयतं घ्या आता.
समजा माझ्या शेवटी आपण जर 10,000 वर्षापूर्वी बघितलं तर 10,000 वर्षापूर्वी सगळ्यांचे पूर्वज एकाच अवस्थेमध्ये होते.
आता ते कुठं ते कुठं हात शासला शासला हात
दोन वर्ष कसे होते? फक्त 10,000 वर्ष.
हिरो इलो हात.
10,000 वर्षामध्ये सुद्धा
मी झाडावर चढून फणस उतरवला, तो कापला, बारीक करून घेतला.
तुम्ही व्यवहार वाढवून ठेवणार, माझी कामं वाढवून ठेवणार,
ए माव काढू गाया की नको आधी?
माव काढू इथं, माव काढू.
शिकण्याच्या भानगडीत पडूच नका.
अरे हा कोरो हा तो.
मुलांना पण तसं म्हणतो बऱ्याच वेळा, म्हणजे हा कॉन्शियसनेस नसतो, त्यामुळं होतंय तसं.
हो, कोराची माव काढता शाणे.
मग ते म्हणतात, बाबा तुमचं तुम्ही बघा.
गेला करे असा थांब.
असा काय हा?
इतना ठीक है क्या? और बारीक करूँ इसको?
अभी इतना ही मिला है ना उसमें.
हाँ, इतना मिला है.
और एक फणस ले सकते हैं.
और फणस ले सकते हैं.
हाँ हाँ हाँ, अभी ये
वाईन असतं ते जमिनीतच असतं.
जमिनीत असतं. हा, आणि
हो, त्याच्यातून भात काढण्यास, लाकडाच्या मुसळाने हे कर.
मुसळ मुसळ भात काढण्यासाठी.
पाटकर सरांनी घाटण्यावरती खोबरं मिरची वाटली. इतरांनी स्वयंपाकात मदत केली.
वो सभी उसके अंदर जाता है तो मुश्किल होगा उसको घुमाना.
टेक्निक किसी ने बताया कि कैसे सीखी थी इसके अंदर बनना चाहिए था.
अभी तो ये खा रही है ना.
इथे शेतावरचा गावठी लाल तांदळाचा उकडा भात खातात. चुलीवरचं दगडावर वाटलेलं जेवण म्हणजे खरंच नैसर्गिक चव असते त्याला.
काय सांगितलं नाही?
ते पहिल्यांदा
ते पाणी ह्यात कलेक्ट करायचं.
हा.
थोडंसं ह्या रस्सा लागलेला आहे त्या सगळ्या झाडांच्या वेगळं.
आणि हे झालं की मग ते त्यात सोडायचं भांडं. पुढच्या माणसाने ते स्वच्छ करून ते पाणी त्यात कलेक्ट करायचं, त्या दुसऱ्या स्वच्छतेचं.
हा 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 हा.
पाणी वेस्ट घालवायचं नाही कुठे. हे वेगळ्या झाडाला, ते वेगळ्या.
हां.
जेवण झाल्यावर सगळ्यांनी मिळून भांडी घासली. इथे वापरलेले पाणी झाडांना दिलं जातं, ते वाया जात नाही.
गोरक्षक के यहाँ कब आ रहे हो?
<laughs>
ज्यावेळी मला पहिल्यांदा संगत्याविषयी कळलं त्यावेळी मला जरा कुतूहल वाटलं आणि मी मुद्दाम संगत्यामध्ये बघायला आलो, श्रीकुमारजींना भेटलो आणि त्यावेळी मला असं लक्षात आलं की आम्ही जे पर्यावरणाच्या बाबतीत विचार करतो आहोत हा खूपच वरवरचा विचार आहे. म्हणजे आपल्या पुढ्यातला प्रश्न दोन प्रकारचा आहे. म्हणजे एका बाजूला आपली सगळी जी सिस्टीम आहे ती जीवाश्म इंधनावरती आधारित आहे. म्हणजे तुम्ही बघा की तुम्ही टॉयलेटला जरी जात असाल तरी टॉयलेटच्या तुमच्या फ्लशमधलं पाणी हे सुद्धा जीवाश्म इंधनाशिवाय तिथं असत नाही. त्यामुळे इतक्या जीवनामध्ये आपल्या जीवनामध्ये जीवाश्म इंधन भरून राहिलेलं आहे आणि जीवाश्म इंधनाचा साठा हा दिवसेंदिवस कमी होत जाणार आहे आणि लवकरच तो संपणार आहे. आणि दुसऱ्या बाजूला आम्ही हे जीवाश्म इंधन वापरत असताना हवेतला कार्बन डायऑक्साईड वापरत आहोत, ग्रीन हाऊस गॅसेस वापरत आहोत आणि त्यामुळे ग्लोबल वॉर्मिंग होत आहे. म्हणजे एका बाजूला असलेले ज्याच्यावरती आमची सिस्टीम आधारित आहे हे पदार्थ कमी होत चालले आहेत आणि दुसऱ्या बाजूला या पदार्थांच्या वापरामुळे पर्यावरणामध्ये प्रदूषण निर्माण होत चाललं आहे. त्यामुळे ज्यावेळी हे सगळं कोसळेल त्यावेळी दोन आव्हानं उभी राहतील. एका बाजूला हे संपलेलं असेल पण आपण त्याच अवस्थेला जाणार नाही आहोत जे 200 वर्षापूर्वी आम्ही होतो, कारण आता आम्ही प्रॉब्लेम वाढवून ठेवलेला आहे. आणि त्यामुळे ह्या दोन पातळीचा विचार केल्यानंतर महत्त्वाचा हे येतो तो म्हणजे आत्ताच आम्ही कार्बन इमिशन कसं कमी करणार आहोत आणि त्याचा व्यावहारिक उपाय काय आहे. म्हणजे असलेल्याच याच्यामध्ये आम्ही थोडं थोडं कमी करणार आहोत की त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला क्रांतिकारी पातळीवरती ह्याच्यामध्ये बदल करायला पाहिजे. आणि ह्याची इन्साईट मला श्रीकुमारजींकडे SANGATYA commune गेल्यानंतर आली. म्हणजे SANGATYA commune श्रीकुमारजी जे आहेत, जे BTech आहेत, ज्यांनी इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ सायन्समधून PhD केलेलं आहे आणि या माणसाने जेव्हा नर्मदा व्हॅलीवरती, नर्मदा नदीवरती जेव्हा धरण बांधलं जात होतं तेव्हाही तिथं पोचले, इंजिनियर झालेला माणूस, त्यामुळे साहजिक आहे की त्या तंत्रज्ञानावरती विश्वास असलेला माणूस हा जेव्हा तिथं पोचला आणि त्याच्या लक्षात आलं की ह्याची किंमत जी लोकांना मोजावी लागते, म्हणजे जे लोक विस्थापित होत आहेत, ज्यांनी इकॉलॉजिकल बर्डन दिलेलं नाही आहे पण त्यांना मात्र ह्या इकॉलॉजिकल बर्डनचे परिणाम भोगावे लागत आहेत. आणि ते त्याच्यानंतर त्यांचं थिंकिंग सुरू झालं आणि मग त्यांनी त्याच्यामध्ये विचार केला, अभ्यास केला आणि मग त्यांनी असं ठरवलं की आपण असं जीवनशैली जगून बघायची. आणि सुमारे 18 वर्षापूर्वी म्हणजे साधारणपणे वयाच्या 40मध्ये त्यांनी हा निर्णय घेतला की आपण एका खेडेगावात जाऊ, खेडेगावात जाऊन तिथल्या खेडेगावातल्या लोकांसारखं जगू. म्हणजे उडुपी जवळच्या बैलूर जवळच्या नाकरे ह्या गावामध्ये त्यांनी आणि त्यांच्या मित्रांनी एक जमीन घेऊन तिथं असलेलं जे घर होतं, जुनं घर होतं, त्या घरामध्ये राहायला सुरुवात केली. आणि तिथलीच लाईफस्टाईल म्हणजे त्यांच्या घरामध्ये जितकी इलेक्ट्रिसिटी कमी करता येईल, म्हणजे बहुतेक करून संध्याकाळी काळोख पडल्यानंतर दिवा लावायला तेवढ्याच पुरती ते इलेक्ट्रिसिटी वापरतात. पाणी विहिरीचं खेचून घेतात, म्हणजे आपण नेहमीचं जे रहाटाने काढतो तसं पाणी रहाटाने काढतात.
त्यांच्याकडे मिक्सर नाही आहे, ते घाटणा जो आहे आपल्याकडे जशी पूर्वी फातर होती तसं घाटण्यावरती ते वाटण करतात, त्यांच्या चुलीवरती स्वयंपाक करतात. म्हणजे जे सगळं आपण जीवाश्म इंधनावरून वापरतो ते सगळं त्यांनी सोडून दिलेलं आहे आणि एक फक्त मिनिमम जेवढं वापरता येईल तेवढ्याच मिनिमम ह्याच्यावरती त्यांनी राहण्याचा प्रयत्न केला आहे. आणि ह्या 18 वर्षामध्ये त्यांचा रिसर्च ह्या संदर्भातला की किमान आपण जीवाश्म इंधन वापरून कसं कसं कमी कमी हे करत जाऊ शकतो, ह्या रिसर्चची फलश्रुती म्हणून आजची त्यांची लाईफस्टाईल आहे.
पहला मेरा सोच था कि गांव में जाके रहना है और गांव का जो समाज है उसका एक हिस्सा बनना है और वहाँ के जो भी ये प्रक्रिया होते हैं उसमें हमें पार्टिसिपेट करना है एज एन एक्टिविस्ट। हमारा कुल लगभग 6.5 एकड़ ज़मीन है, उसमें वो जंगल भी है। 6.5 एकड़ सब खेती का लायक ज़मीन नहीं है। हम चावल उगा रहे हैं लगभग आधा एकड़ में ही और एक ही फसल लेते हैं चावल का। उसके बाद हम वही पल्सेस लगाते हैं। लेकिन अभी तो बंदर का हमला इतना ज़्यादा हो गया है कि हमें इस बार वो सेकेंड क्रॉप में कुछ हार्वेस्ट करने को मिला ही नहीं है। अभी है वहाँ, कुछ नहीं है वहाँ, कुछ बचा नहीं है। तो हमारी खुशी के लिए हमारे समाज में अच्छा शांति और अच्छा ह्यूमन रिलेशंस है तो उसमें खुशी मिलती है ना। हमें खुशी पैसों से द्वारा ही पाने की कोशिश नहीं करना चाहिए। वही वो एक बहुत बड़ा प्रॉब्लम है। तो ये हमारा ईस्टर्न बाउंड्री है, ये हमारा कंपोस्ट टॉयलेट है। सब है ना एडिबल लीव्स है, इसको ही हम ज़्यादा।
ये भी एडिबल है ना?
हाँ वो भी एडिबल है, वो एक्चुअली सबसे अच्छा है, वो मेरा फेवरेट है वो। हाँ वही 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 वही।
मल्टीविटामिन बोलता. हो, तर मी ते 60 रुपये विकत हाडलंय, माका माहित नाही आमच्याकडे होतं फिरायची कडे होतो.
वो बिकता है क्या वहाँ?
हा.
यहाँ मैंने मार्केट में नहीं देखा है।
मस्त लागतं रे हा.
ये बहुत अच्छा है और
भाजी कर.
आमच्याकडे पण एक दिलेला होता तो आणून फुटवून टाकला.
ये अभी थोड़ा मीठा है ना, जब पकाते हैं तो और भी मीठा होता है ये, पकाते समय और भी मीठा
भाजी मस्त लागते याची.
मस्त मागाशी.
होता है।
खायचं.
वो बोलते हैं ज़्यादातर वीड एक बुरा शब्द है ना, यानी वो एक न्यूसेंस है ऐसा समझते हैं।
हम्म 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 हम्म
लेकिन फुकुओका वीड्स को वैसा नहीं कहता है, यानी नेचर में वो सब प्लांट्स है, हमारी दृष्टि से वो वीड है ना।
हम्म हम्म हम्म
तो फुकुओका वीडिंग नहीं करता है, वीड को निकालता नहीं है।
हम्म हम्म हम्म.
तो उसके वो जिसको नेचुरल फार्मिंग बोलता है उसमें वो कहता है कि चार चीज़ें नहीं करना चाहिए। एक तो प्लाविंग नहीं करना चाहिए, दूसरा कोई आर्टिफिशियल केमिकल नहीं डालना चाहिए, तीसरा वो बोलता है कि कंपोस्ट भी नहीं डालना चाहिए, हाँ, फोर्थ वीडिंग भी नहीं करना चाहिए। ये चार चीज़ नहीं करना चाहिए वो कहता है। तो उसने तो सक्सेसफुली वो किया है, लेकिन वैसा सक्सेसफुली करना है तो हमें बहुत स्टडी करना पड़ता है, बहुत ऑब्जर्व करना पड़ता है। इसमें ये भी एक एडिबल वीड है, इसको
अच्छा, ये एडिबल है.
यानी ये पकाने के लिए हमने यूज़ नहीं किया है, अब टेस्ट के लिए पान जैसा ही उसका टेस्ट है।
हमारे यहाँ भी आता है ये.
हाँ, पान जैसा ही है उसका टेस्ट है. निकाल सकते हैं पूरा वो. हाँ हाँ, यहाँ है
नाही, ते कुजवायचं त्याच्यातच, म्हणजे परत ते हे करायची गरज नाही.
ये. इसको लगभग पेपर का ही टेस्ट है, लेकिन थोड़ा माइल्ड है.
म्हणजे गवत आणून तिथे टाकतात, गवत कुजू देतात, वेगळ्या ठिकाणी कंपोस्ट नाही करत.
हे काय?
पेपर, मिरची.
शीट रे.
मिरची हा.
बघ त्याची
कसली मिरची?
स्पाइस सारखा.
मिरी है क्या?
मिरी.
हाँ, ये हाँ.
मिरी सारख्या खाली.
मिरी मिरी.
हाँ हाँ हाँ, लेकिन लेकिन उस हाँ, इसका भी कटिंग से लगा सकते हैं.
फिर इसका एक पौधा रहेगा तो
इधर जैकफ्रूट को क्या बोलते हैं? चक्का.
कच्चा मलयालम है.
हाँ, हलसू.
हलसु. हलसु.
हलसू.
हम्म
हलस हलसू.
हम्म.
ये कलम है या ये पौधा लगाया था कि हाँ.
ये कच्चा. नहीं नहीं, वो कलम नहीं है.
कलम नहीं है, प्रॉपर ट्री है.
हाँ, अच्छा सिचुएशन नहीं है. यहाँ लोग होना चाहिए, यहाँ लोग होना चाहिए, लेकिन इतने लोग.
ये सेक्रेड फॉरेस्ट जैसा है क्या?
हाँ हाँ,
है ना.
वहाँ दिखाया वो नहीं है ये.
पाया पड, पाया पड.
हाँ, उसमें अलग अलग.
ಹುಡ್ಗಸ್ನ. ಹಾ ಹಾ, ಆಚೆ ಕಣ ಇಲ್ಲಿಗೆ.
होय.
अरे वा.
चापरा रे आपल्याकडे असता.
की जिथं विहिरीचं पाणी रहाटाने काढणं, जिथं तुमचं वाटप तुम्ही जे करणार आहात, वाटण जे करणार आहात स्वयंपाकासाठी ते घाटण्यावरती करणं, तुम्ही जो स्वयंपाक शिजवणार आहात तो तुम्ही चुलीवरती करणं, आणि तुम्हाला नेहमीच्या जीवनासाठी जी इलेक्ट्रिसिटी लागते ती फक्त दिव्यापुरती मर्यादित करणं, एवढ्याच ह्याच्यावरती ते हे करतात. आणि ह्या सगळ्या ह्याच्यानंतर हे जे जीवन आहे त्याच्यामध्ये तुमचे इतके श्रम होतात की तुमचं मानसिक आणि शारीरिक आरोग्य पण चांगलं राहतं. आणि त्यामुळे हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की आज आपण सगळ्याच्या मार्फत वेळ वाचवतो आहोत, पण वाचलेल्या वेळाचं करायचं काय हा आमच्या पुढ्यातला प्रश्न आहे आणि आमच्या मुलांच्या पुढ्यातलाही प्रश्न आहे. म्हणजे माझ्याकडे एक सायकॅट्रिस्ट म्हणून लोक येतात आणि जेव्हा ते सांगतात की आमचा मुलगा मोबाईल ॲडिक्ट झालेला आहे, कारण आम्ही आमच्या मुलाला वेळीच काम दिलेलं नाही ना, त्याला जी आवड आहे, त्याला म्हणजे नैसर्गिक आवड, तुम्ही तुमचं मूल ऑब्झर्व केलं तर त्याला पाण्यात खेळायला आवडतं, त्याला तुमच्याबरोबर कपडे धुवायचे असतात, त्याला तुमच्याबरोबर भांडी घासायची असतात, पण आपण हे सगळ्यातून त्याला बाहेर काढतो. त्याला खेळायला जायचं असतं, आम्ही त्याला खेळायला देत नाही आमच्याबरोबर, म्हणजे ह्या सगळ्या कामामध्ये त्यांना इन्व्हॉल्व्ह व्हायचं असतं, मग ते मोबाईलकडेच वळणार. तर मला असं वाटलं की आजच्या ह्या जीवनशैलीचे जे काही प्रॉब्लेम आम्हाला दिसत आहेत त्याचं उत्तर मला असं वाटतं की संगत्यामध्ये आहे, की जिथं पर्यावरणाचं उत्तर तर आहेच, त्यात तिथं जीवनशैलीचं उत्तर तर आहेच, पण आमच्या समोरचे जे मानसिक प्रॉब्लेम जे वाढलेले आहेत आणि एकंदरीत सुसंस्कृतपणा जो कमी होत गेलेला आहे त्याचंही उत्तर मला असं वाटतं की संगत्यामध्ये आहे.